बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना साक्ष ठेवून उपस्थित जनसमुदाय व बौद्धाचार्य यांच्या समोर अशी प्रतिज्ञा करतो की धार्मिक, सामाजिक व वैवाहिक जीवन यांच्या नीतिनियमाचे कधीही उल्लंघन करणार नाही.
आंबेडकर यांच्या प्रतिमांना साक्ष ठेवून उपस्थित जनसमुदाय व बौद्धाचार्य यांच्यासमोर अशी प्रतिज्ञा करतो की धार्मिक, सामाजिक व वैवाहिक जीवन यांच्या नीतिनियमांचे कधीही उल्लंघन करणार नाही. आम्ही आज रोजीपासून एकमेकांचा पती पत्नी म्हणून स्वीकार करतो, तरी ते समस्त जनास जाहीर असावे व धम्मामध्ये दिलेल्या पतीच्या सर्व कर्तव्याचे काटेकोरपणे पालन करीत व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञाचे माझ्या जीवनामध्ये काटेकोरपणे पालन करेन अशी शपथ घेतो, वचन देतो.
आम्ही आज रोजीपासून एकमेकांचा पती पत्नी म्हणून स्वीकार करतो, तरी ते समस्त जनास जाहीर असावे व धम्मामध्ये दिलेल्या पतीच्या सर्व कर्तव्याचे काटेकोरपणे पालन करीन व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञेचे माझ्या जीवनामध्ये काटेकोरपणे पालन करीन अशी अशी शपथ घेतो, वचन देतो.
जय भीम.
जय भीम.
थोडं म्हणतो म्हणजे मागं नका. आम्ही
आम्ही
आम्ही भगवान बुद्ध आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना साक्ष ठेवून उपस्थित जनसमुदाय व बौद्धाचार्य यांच्या समोर अशी प्रतिज्ञा करते की धार्मिक, सामाजिक, वैवाहिक जीवन यांच्या नीतिनियमांचे कधीही उल्लंघन करणार नाही.
आम्ही भगवान बुद्ध आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना साक्ष ठेवून उपस्थित जनसमुदाय व बोधाचार्य यांच्या समोर अशी प्रतिज्ञा करते की धार्मिक, सामाजिक, वैवाहिक जीवन यांच्या नीतिनियमांचे कधीही उल्लंघन करणार नाही.
आम्ही एकमेकांचा आज रोजी पासून पती पत्नी म्हणून स्वीकार करतो, तरी हे समस्त जनास जाहीर असावे व धम्मामध्ये दिलेल्या पतीच्या सर्व कर्तव्याचे काटेकोरपणे पालन करेन व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञांचे काटेकोरपणे पालन करेन अशी शपथ घेते, वचन देते.
आम्ही एकमेकांचा आज रोजी पासून पती पत्नी म्हणून स्वीकार करते, तरी हे समस्त जनास जाहीर असावे व धम्मामध्ये दिलेल्या पत्नीच्या सर्व कर्तव्याचे काटेकोरपणे पालन करेल व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञाचे काटेकोरपणे पालन करेल अशी शपथ घेते, वचन देते.
जय.
जय भीम.
जमली?
यानंतर शेवटची गाथा ही जयमंगल अट्टगाथा होईल. जयमंगल अट्टगाथेच्या शेवटी 3 वेळा साधू असा उच्चार होईल. पहिल्या साधूला वधू वराच्या गळ्यामध्ये पुष्पमाला टाकेल, दुसऱ्या साधूला.